हसणे येथे हत्तींचा वावर, शेतीच्या पिकाचे नुकसान, अभिजित तायशेटे यांचे तहसीलदार यांना निवेदन. राधानगरी अभयारण्यातील हसणे येथील काही परिसरातील गेल्या तीन महिन्यापासून हत्तीचा वावर होत असून येथील शेतकऱ्यांचे ऊस, केळी व भात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. तसेच येथील स्थानिक प्राथमिक शाळेचे नुकसान केले होते. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. याच अनुषंगाने येथील हत्तीचा बंदोबस्त करावा व शेतीच्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी राधानगरी तहसीलदार अनिता देशमुख यांना निवेदन देण्यात आले. यावेळी माजी सरपंच विश्वास राऊत, युवराज कुंभार, सूर्यकांत सावंत, राकेश केरकर व हसणे येथील ग्रामस्थ उपस्थित होते.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, P G D M L T, G N M nursing, B S C nursing असे सक्षम अभ्यासक्रम. अकरावी बारावी सायन्स सोबतच सर्व सीईटी, जेईई, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित पीएचडी धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज, राधानगरी. फोन सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी ब्याऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ सत्तर चौतीस अडतीस.